राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी टीका करत नाराजी व्यक्त केली आहे. अजित पवार यांनी मांडलेला अर्थसंकल्प हा फक्त कविता आणि भावनांचा खेळ आहे. यामध्ये केवळ आकडे सांगण्यात आले आहेत. या अर्थसंकल्पामुळे सामान्यांच्या पदरी मात्र निराशाच आली आहे. सादर झालेल्या अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजनेवर काही चर्चा होणार किंवा काही निर्णय घेतला जाणार याबद्दल मोठ्या प्रमाणात उत्सुकता होती, मात्र असे काहीच झाले नाही. लाडक्या बहिणींचा हप्ता 1500 रुपयांवरून 2100 रुपये न केल्याने लाडक्या बहिणींच्या पदरी निराशा पडली. लाडकी बहीण योजनेसाठी 36,000 कोटी रुपये नियतव्य प्रस्तावित असल्याची माहिती दिली, पण लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार की नाही याबाबत काहीही स्पष्टपणे सांगितले नसल्याचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी आरोप केला आहे.
काय बजेटमध्ये सामान्य लोकांना, महाराष्ट्राच्या लोकांना कुठेही काही मिळालेलं नाही. महाराष्ट्राचा विकास हा पुढचे 5 वर्ष खुंटेल अशी परिस्थिती आज आहे. तिथं न शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला, युवांना, महिलांना, विद्यार्थ्यांना कोणालाच काही मिळालं नाही असं आमचं सगळ्यांचं ठाम मत आहे. अपेक्षा होती 1500वरनं 2100 व्हावी, कारण का त्यांनी त्यांचं जे जाहीरनामा दिला होता त्याच्यामध्ये प्रिंट केलं होतं की आम्ही महिलांना 2100 रुपये देऊ. आज जर तुम्ही म्हणत असाल आज थोडी आम्ही नंतर बघू, मग इलेक्शनसाठी तुम्ही थांबणार असाल तर लोकांना सांगा आम्ही फक्त इलेक्शन टू इलेक्शन काम करतो. फक्त लोकांना फसवलं गेलं, लोकांच्या भावनेचा वापर केला गेला आणि मग ते सत्तेत आले आणि सत्तेत आल्यानंतर लोकांना विसरून गेलं. विनंती होती त्यांना की असं करू नका, त्यांना काही अडचणी असतील, पण शिंदे गटामध्ये गेले त्याचा अर्थ एक क्लिअर आहे की उद्या जाऊन जेव्हा तिथं आमदारकी लढली जाईल की शिंदे गटातून हे धंगेकर असतील आणि BJPतून जे त्यांचे आत्ताचे उमेदवार होते तेच तिथं असतील. म्हणजे त्याचा अर्थ BJP वेगळे लढणार आणि शिंदे साहेब वेगळे लढतील अशीच परिस्थिती आज आहे.